नमस्कार, वाळवण रेसिपी पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत बाजरीचे खारवडे. यालाच तुम्ही बाजरीचे सांडगे असंही म्हणू शकता. हे खारवडे बनवताना कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे खारवडे अगदी वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात. अर्थातच खारवडे तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. खमंग खुसखुशीत बाजरीचे खारवडे हे मी तुम्हाला एक किलोच्या प्रमाणामध्ये बनवून दाखवणार आहे. त्यासाठी या इथं मी एक किलो ब्रँडेड बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी आपल्याला स्वच्छ नीट करून घ्यायची आहे. त्यानंतर या बाजरीमध्ये आपल्याला खूप सारं पाणी घालायचं आहे आणि एक ते दोन पाण्याने ही बाजरी व्यवस्थित अशी आपल्याला चोळून हाताने धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये काही धूळ कचरा असेल तो पूर्णपणे निघून जातो. खारवडे किंवा बाजरीचे सांडगे बनवण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या बाजरीचा वापर इथं करू शकता. तर या पद्धतीने अगदी एक ते दोन पाण्याने ही ही बाजरी मी व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला खूप सारं बाजरी बुडून वरती पाणी येईल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ही बाजरी आपल्याला आठ तासांसाठी अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. सकाळच्या वेळेस ही बाजरी मी पाण्यामध्ये भिजत घालत आहे आणि संध्याकाळच्या वेळेस इथं बघू शकता आठ तास झालेले आहेत. त्यानंतर बाजरीवरती अशा प्रकारे फेस आलेला आहे आणि ही बाजरी पाण्यामध्ये भिजलेली आहे. याच्यावरती जी फोलफटं आहेत बाजरीवरती ते देखील थोडीशी सैलसर अशा प्रकारचे झालेले आहेत. आता ही बाजरी पुन्हा एकदा आपण स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेऊयात. त्यानंतर इथं बघू शकता बाजरी छान अशी भिजलेली आहे. आता ही बाजरी आपण एका चाळणीवरती किंवा ड्रेनरवरती काढून घेऊयात, जेणेकरून यामध्ये काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते देखील ड्रेन होऊन निघेल. याच पद्धतीने सर्व बाजरी आहे ती मी या चाळणीवरती काढून घेते. इथे ही सर्व बाजरी मी चाळणीवरती काढून घेतलेली आहे. यामध्ये काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते पूर्णपणे ड्रेन होऊन निघालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं मी एक सुती कापड घेतलेला आहे. या सुती कापडामध्ये आपण ड्रेन करून घेतलेली पूर्ण बाजरी घालूयात आणि अशा पद्धतीने ही बाजरी आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला या सुती कापडामध्ये बांधून घ्यायची आहे. या बाजरीचं आपल्याला छान असं गाठोडं बांधून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे गाठोडं आपण एका चाळणीमध्ये ठेवूया, जेणेकरून आणखीन काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते देखील ड्रेन होऊन निघेल. आता याच पद्धतीने ही बाजरी आपल्याला बारा तासांसाठी या सुती कापडामध्ये मोड येण्यासाठी ठेवून द्यायची आहे. अगदी उबदार ठिकाणी ही बाजरी आपल्याला ठेवून द्यायची आहे, त्यामुळे अगदी छान असे मोड येतात बारा तासांमध्ये. रात्रभर म्हणजेच बारा तासानंतर ही बाजरी बघूया आपण ओपन करून, तर बघू शकता तुम्ही इथं बाजरीला अगदी छोटे छोटे छान असे मोड आलेले आहेत.
या पद्धतीनेच आपल्याला बाजरीला अगदी छोटे छोटे अशा प्रकारचे मोड आणून घ्यायचे आहेत. यापेक्षाही जास्त मोड आणण्याची आवश्यकता नाही. ही ट्रिक वापरली तर आपले खारोडे आहेत ते अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. त्यामुळे बाजरी आपल्याला एका सुती कापडामध्ये बारा तासांसाठी बांधून ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने अगदी छोटे छोटे मोड आणून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपले खारोडे अगदी खुसखुशीत बनून तयार होतात. या इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला ही बाजरी रवाळसर अशी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. बाजरी जास्तही बारीक करण्याची आवश्यकता नाही. रवाळसर अशा प्रकारची ही बाजरी आपण छान अशी मिक्सरला थोडी थोडी करून बारीक करून घेऊयात. या पद्धतीनेच उरलेली सर्व बाजरी आहे ती छान अशी रवाळसर बारीक करून घेतली. त्यानंतर बाजरी पाकडून घेतलेली आहे, जेणेकरून यामध्ये काही फोलपट असतील ते देखील निघून जातात. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक जाडबुडाचं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एक किलो बाजरी मी एका भांड्याने मोजून घेतलेली होती. त्याच भांड्याने मोजून यामध्ये मी तीन भांडे इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामधलं एक भांडं पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. म्हणजे बाजरी किती आहे त्याच्या तिप्पट पाणी यामध्ये घातलं. त्यानंतर एक पट पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि दुप्पट पाणी आपल्याला पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्याला छान अशी कडकडीत उकळी आणून घ्यायची आहे. तर या ठिकाणी काही मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी दोन मोठ्या गड्ड्या ठेसून घेतलेला लसूण घेतलेला आहे, थोडासा हिंग, जिरे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि चवीकरता मीठ घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं आपण या पाण्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला त्यानंतर छान अशी दणकून उकळी काढायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. लाल मिरची पावडर ऐवजी तुम्ही इथं हिरव्या मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर आता गॅस आहे तो पूर्णपणे कमी करून घेऊयात, लो करून घेऊयात. त्यानंतर आपण बनवून घेतलेली जी बाजरीची भरड होती ती यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला घालायची आहे. एका हाताने भरड घालायची आहे आणि एका हाताने अशा पद्धतीने आपल्याला पळीने कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. त्यामुळे यामध्ये अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत आणि अगदी प्लेन असं आपलं हे मिश्रण आहे ते बनवून तयार होतं. तर तुम्ही किती बाजरी घेणार आहात त्याच्या दुप्पट तुम्हाला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. ही खूप महत्त्वाची ट्री ट्रिक आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी व्यवस्थित असं यामध्ये मी सर्व बाजरी आहे ती थोडी थोडी करत या पाण्यामध्ये घातलेली आहे आणि त्यानंतर बघू शकता अशा प्रकारचं हे मिश्रण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. पाण्याचं प्रमाण हे आपल्याला इथं दुप्पटच वापरायचं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगत नाही आहे, नाहीतर तुमचं हे मिश्रण पातळ होऊ शकतं. इथं मला थोडंसं मीठ आणि तिखट कमी वाटत आहे. मी थोडीशी टेस्ट करून पाहिलेली आहे या पिठाची किंवा या मिश्रणाची, त्यामुळे आणखीन मीठ आणि लाल मिर्च पावडर मी यामध्ये घातलेली आहे.
जर का तुम्हाला वाटत असेल खारवड्यांना रंग आहे तो लालसर येत आहे तर तुम्ही इथं हिरव्या मिरचीची पेस्ट नक्कीच वापरू शकता. आता छान असं हे मिश्रण एकदा मिक्स करून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनिटासाठी झाकण ठेवून हे व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे आणि गॅस इथं आपल्याला लोच ठेवायचा आहे. आता याच्यावरचं झाकण काढून पुन्हा एकदा हे हलवायचं आणि पुन्हा सात ते आठ मिनिटासाठी व्यवस्थित असं आपल्याला हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन वेळा आपल्याला सात ते आठ मिनिटासाठी हे वाफवून घ्यायचं आहे. म्हणजेच जवळपास आपल्याला पंधरा मिनिटासाठी हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी पुन्हा एकदा आपण हे पाच मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे जवळपास वीस मिनिटासाठी आपण हे मिश्रण छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर इथं आपण बाजरीची भरड वापरलेली आहे किंवा रवासर बाजरी वापरलेली आहे, त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ही बाजरी शिजण्यासाठी लागतंच. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे किंवा कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता हे मिश्रण अशा प्रकारचं बनवून तयार झालेलं आहे. अगदी घट्टसर किंवा थोडंसं पातळसर आहे आणि अशा प्रकारचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे खारोडे बनवण्यासाठी घेऊयात. तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, थंड किंवा कोमट पाणी, आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आपण सांडगे बनवतो त्या पद्धतीने याचे खारवडे बनवण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे मी अगदी छोटे छोटे मीडियम साईजमध्ये याचे खारोडे बनवून घेत आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये खारोडे पाहिजेत त्या साईजमध्ये तुम्ही इथं बनवू शकता. तर जे मिश्रण किंवा जे पीठ आपण बनवून घेतलेलं आहे ते थंड झाल्यानंतर आठरलं जातं, त्यामुळे आपण त्याचे इझिली सांडगे किंवा खारवडे बनवू शकतो. तर याच पद्धतीने उरलेले सर्व खारोडे आहेत ते मी बनवून घेणार आहे. पीठ थोडंसं जास्त आहे त्यामुळे खारोडे बनवण्यासाठी इथं मला थोडासा जास्त वेळ लागणार आहे. तरीही या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी मीडियम साईजमध्ये छोटे छोटे याचे मी खारोडे बनवून घेतलेले आहेत आणि एक किलो बाजरीमध्ये खूप सारे खारोडे बनवून तयार झालेले आहेत. आता हे छान असे कडकडीत तीन दिवस उन्हामध्ये मी वाळवून घेत आहे. तीन दिवसानंतर इथं बघू शकता तुम्ही खारोडे मस्त असे वाळलेले आहेत. खारोड्यांना कलर पण छान आलेला आहे आणि आता हे खारोडे मी तुम्हाला तळून दाखवते. त्यानंतर आपण बघूयात हे खारोडे किती छान असे फुलले जात आहेत ते. खारोडे तळण्यासाठी मी इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. खारोडे घालता क्षणी बघू शकता मस्त असे फुलले जात आहेत आणि त्याला कलर पण छान आलेला आहे. तर याच पद्धतीने मी उरलेले काही खारोडे आहेत ते तळून घेत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे खारोडे तुम्ही एकदा बनवून ठेवल्यानंतर वर्षभर खाऊ शकता. खारोडे बनवताना कुठेही तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे हे खारोडे अगदी वर्षभरासाठी आरामशीर टिकले जातात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी खुसखुशीत आणि मस्त असे आपले इथं बाजरीचे खारवडे किंवा बाजरीचे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. हे सांडगे असेच खायचे असतात ज्या पद्धतीने आपण पापड खातो त्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक.